नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. ह्या सात नियमांचे करा पालन, अखंड सौभाग्यवती भवचा मिळेल आशीर्वाद. वटपौर्णिमेच्या दिवशी अखंड सौभाग्यवती भवचा आशीर्वाद मिळवण्यासाठी काही नियम पाळल्यास चांगले राहते. या नियमांचे पालन केल्याने तुम्हाला अखंड सौभाग्य आणि समृद्धी प्राप्त होऊ शकते. तर चला तर बघूया सात नियम. नंबर एक, व्रत आणि पूजा. वटपौर्णिमेच्या दिवशी वटवृक्षाला पाणी, दूध, मध आणि दही अर्पण करा. तसेच त्याची पूजा करा आणि प्रार्थना करा. नंबर दोन, साधे जेवण. वटपौर्णिमेच्या दिवशी साधे आणि शाकाहारी जेवण करा. नंबर तीन, महिलांचा सत्कार. या दिवशी कोणत्याही महिलेला हळदी कुंकू करून तिची पूजा करा. नंबर चार, घरी महिलांना आमंत्रित करा. या दिवशी आपल्या घरी महिलांना बोलावून त्यांना हळदी कुंकू आणि जेवण द्या. नंबर पाच, माऊलीची पूजा. या दिवशी माऊलीची पूजा करा. नंबर सहा, वृद्धांचे आशीर्वाद घ्या. या दिवशी आपल्या घरी असलेल्या वृद्धांचे आशीर्वाद घ्या. नंबर सात, नियम. वटपौर्णिमेच्या दिवशी काही नियम आहेत, त्या नियमांचे पालन करा. या नियमांचे पालन केल्याने तुम्हाला अखंड सौभाग्य आणि समृद्धी मिळू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.